वर्गीकरण सराव संच 2.1. बघा प्रश्न क्रमांक दुसरा, गटात न बसणारे पद ओळखा. आता या ठिकाणी जानेवारी, फेब्रुवारी, ऑगस्ट आणि डिसेंबर असे पर्याय दिले. त्यातला पर्याय क्रमांक 2 हा काय तर गटात न बसणारे पद आहेत, कारण फेब्रुवारी हा महिना काय 28 आणि 29 दिवसाचा असतो. बाकीचे जे महिने आहेत ते 31 दिवसांचे आहेत, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 2 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, क्रिकेट, कॅरम, फुटबॉल आणि हॉकी. आता यामध्ये कॅरम हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे, कारण बाकीचे मैदानी खेळ आहेत आणि कॅरम हा काय आपण घरामध्ये खेळू शकतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा पर्याय गटात न बसणारे पद आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तिसरा, टाळ, झांज, बासरी आणि चिपळी. आता यामध्ये बासरी हा काय गटात न बसणारा पद आहे, कारण हे सुषिर वाद्य आहे. पर्याय क्रमांक 3 हे काय तर सुषिर वाद्य आहे. प्रश्न क्रमांक 4, त्यामध्ये पर्याय क्रमांक 1 क्ष, पर्याय क्रमांक 2 त्र, पर्याय क्रमांक 3 ऋ आणि पर्याय क्रमांक 4 ज्ञ. आता या ठिकाणी गटात न बसणारे पद जे आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे, कारण बाकीचे सगळे जोडाक्षर आहेत आणि ऋ हा काय तर जोडाक्षर नाही, कारण तो एक काय तर स्वर आहे म्हणून. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5 पहा, चुका, कोबी, मेथी आणि फ्लावर. आता चुका, कोबी, मेथी ह्या काय तर पालेभाज्या आहेत आणि फ्लावर हे काय तर फुलभाजी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, कडू, गोड, तिखट, आंबट. आता या ठिकाणी तिखट हा काय तर गटात न बसणारे पद आहे, बाकीच्या गोष्टी चवी सांगतात आणि तिखट हा काय तर गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, तांबडा, निळा, करडा आणि हिरवा हे काय तर रंग आहेत. त्यामध्ये करडा हा काय गटात न बसणारे पद आहे, पर्याय क्रमांक 3, कारण हे तिन्ही रंग इंद्रधनुष्याचे आहेत आणि करडा हा वेगळा रंग आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, ॲल्युमिनियम, लोह, प्लॅस्टिक आणि तांबे. आता यामध्ये गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 9 पहा, केशिका, चेतातंतू, धमन्या आणि शिरा. यामध्ये पर्याय क्रमांक 2 हा काय तर गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक 10, पहिला वर्ग. पर्याय क्रमांक 2 धूर्त लांडगा, पर्याय क्रमांक 3 बोलकी बाहुली, पर्याय क्रमांक 4 कसले पुस्तक. तर यामध्ये पर्याय क्रमांक 4 हे काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण बाकीचे विशेषण आणि नाम यांच्या जोड्या आहेत. तर पर्याय क्रमांक 4 हे काय तर विशेषण आणि नाम यांची जोडी नाही, म्हणून गटात न बसणारे पद म्हणजेच पर्याय क्रमांक 4 होय.